नमस्कार, वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मी दीपाली. राज्यातील 27,920 ग्रामपंचायतीमध्ये सफाई कामगार, पाणी पुरवठा कामगार, वीज पुरवठा कामगार, कर वसुली कर्मचारी, लिपिक इत्यादी पदावर काम करीत असलेल्या सुमारे 60,000 कामगार अत्यल्प वेतनात काम करीत आहेत. कर्मचाऱ्यांचे वेतनाचा प्रश्न बऱ्याच वर्षापासून प्रलंबित आहे. याबाबत ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी बरेचदा आंदोलन, मेळावे, मोर्चे, अधिवेशन केले आहेत. मुख्यमंत्री महोदय, ग्रामविकास मंत्री, कामगार मंत्री व बरेचसे आमदार आंदोलनात, मोर्चे व अधिवेशनात उपस्थित राहून मार्गदर्शन केले व आश्वासन दिलेले आहेत. बरेचदा प्रशासकीय बैठका झालेल्या आहेत. मात्र ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मागण्यासंबंधी अद्यापही वेतन श्रेणीचे निर्णय झालेला नाही. त्यामुळे दिनांक 26/2/2024 ते 29/2/2024 पावेतो काम बंद आंदोलन करण्यात येत आहे. येणाऱ्या काळात आमच्या खालील मागण्या तात्काळ निकाली काढून मंजूर करावेत. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नगरपालिका व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन श्रेणी मंजूर करावे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन लागू करणे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेतन अनुदानासाठी लाभलेली वसुलीची अट पूर्ववत रद्द करावी. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या सुधारित किमान वेतनातील 10 ऑगस्ट 2020 पासून ते मार्च 2022 पर्यंतची थकीत असलेली फरकाची रक्कम तात्काळ अदा करावी. अशा विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेच्या वतीने पंचायत समितीचे गटविकास अधिकारी व तसेच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. या निवेदनानंतर संघटनेचे जिल्हा अध्यक्ष उद्धव घाडगे, जिल्हा सचिव बबन थोरात, जिल्हा सहसचिव अरुण रसाळ, तालुका अध्यक्ष फुलचंद रणदिवे, सिद्धेश्वर उबाळे, लहू जाधव, उमेश लोकरे आदींच्या
आमच्या जी ग्रामपंचायत कर्मचारी संघटना महाराष्ट्र कामगार सेना 5825, आमच्या जी मागण्या आहेत ती ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणी, पेन्शन, 19 महिन्याच्या फरकाची रक्कम आणि विषय आहे की वसुलीची अट रद्द झाली पाहिजे.
आणि ह्या ज्या मागण्या आहेत ह्या मागण्या जर आमच्या नाही मान्य झाल्या तर आम्ही परत कामबंद आंदोलन हे कायमस्वरूपी चालूच ठेवू, जोपर्यंत आमच्या मागण्या होत नाहीत तोपर्यंत. म्हणजे
आपल्या जिल्ह्यात संघटनेचे किती सभासद आहेत?
आपल्या संघटनेचे 300 सभासद आहेत.
300चे 300 प्रत्येकाने पाठिंबा दिलेला आहे का आपल्याला बंदला?
हो, दिलेला आहे पाठिंबा. हो, पाठिंबा दिलेला आहे आम्हाला.
महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेना, रजिस्टर नंबर 5825. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची जी मागणी आहे त्या वेतन श्रेणी असेल, 61 कलम रद्द करणे असेल किंवा त्या शिथिलता असेल आणि निवृत्ती वेतन असेल, आमच्या जी काय 19 महिन्याचं जी एरियस आहे ती शासनानं लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करावा, कोशिश करावा. अन्यथा जर टाळाटाळ केली तर आम्ही कायमस्वरूपी काम बंद आंदोलन पुकारण्यात येईल. आणि आता आमचं 26 फेब्रुवारी 2024 ते 29 फेब्रुवारी 2024 पर्यंत काम बंद. आम्ही पाणी पुरवठा, दिवाबत्ती असेल, साफसफाई असेल, कर वसुली असेल, अनेक कामं आहेत. ते आमच्या कर्मचाऱ्याला रात रात वॉटर सप्लाय विहिरीवर जाऊन काम करावं लागतंय. त्याच्या पायात बूट नसतं, बॅटरी नसते, गाडी नसते, पायदल जावं लागतं. 3-3 4-4 किलोमीटर जावं लागतं. हा, हे सरपंच लोकांना दिसत नाही, शासनालाही दिसत नाही. याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, द्यावं शासनानं. याच्यासाठी आम्ही काम बंद आंदोलन पुकारले.
प्रशासनाने तुमच्या मागणीची काही दखल घेतलेली आपल्याला कळालं का?
प्रशासनानं आतापर्यंत कुठल्याच मागणीची दखल घेतलेली नाहीये, त्यांनी दखलच दिली नाही. 26 डिसेंबर 2022 मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब यांनी सवाल दिलता, शब्द दिलता की तुम्हाला दिवाळीच्या पूर्वी तुम्हाला एरियस दिला जाईल असं सांगितलं होतं. त्याची दखल आणखी घेतलेली नाही आणि दिलेला नाही.
वेतन श्रेणी
आणि आमची जी मेन मागणी आहे, मेन मुद्दा आमचा मेन मागणी आहे की आम्हाला वेतन श्रेणी लागू करण्यात यावी.
जिल्हा परिषद.
पुन्हा पुन्हा आम्ही आंदोलन केले, हा संप केले, उपोषणही केलं, तरी शासनानं आमची दखल कुठेही घेतलेली नाही. शिवसाहेबांनी घेतली नाही किंवा इथं बीडीओ साहेबांनी घेतलेली नाही ना मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा घेतलेली नाही.
यानंतर जर तुमची मागणी नाही मान्य झाली तर तुम्ही तीव्र आंदोलनाच्या तयारीत आहात का?
हो, जरूर तयारीत आहोत आम्ही.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.